पातुर नंदापूर येथे घरोघरी महालक्ष्मीचे आगमन. अकोला जिल्ह्यातील पातुर नंदापूर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा घरोघरी महालक्ष्मीचे आगमन झाले. एक वर्ष आतुरतेने वाट पाहत असलेल्या माता भगिनी महालक्ष्मीच्या पूजनासाठी आनंदी होत्या. यावर्षी महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त पावसाने सुद्धा खंड दिल्यामुळे घरोघरी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे झाले. संपूर्ण गावामध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त एक महिना आधी आपल्या घरादाराची साफसफाई, नीटनेटकेपणा, घराला सजवून ठेवण्यासाठी माता भगिनींनी मोठी मेहनत घेतली आणि अडीच दिवसाच्या माहेरी आलेल्या लक्ष्मी मातेच्या निमित्ताने आरती पूजन करून घरोघरी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. त्यामुळे संपूर्ण गावामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा होतो. संपूर्ण गावामध्ये घरोघरी महाप्रसादाला जाणाऱ्यांची गर्दी दिसून येते. प्रत्येक वर्षांची कित्येक वर्षांची परंपरा आजही शहरी भागापेक्षा ही ग्रामीण भागामध्ये जास्त पाहायला मिळते. घरोघरी आनंदमय आणि चैतन्यमय वातावरण निर्माण होत असते. अडीच दिवसाच्या माहेरी आलेल्या गौराईला बारा सप्टेंबर रोजी मोठ्या श्रद्धेने निरोप देण्यात आला. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर.